सरकारचा गोरगरीब विद्यार्थ्यांना आणखी एक फटका. गोरगरिबांच्या मुलांनी शिकायचं का नाही? निवडणुका आल्या की योजना सुरू आणि सत्तेत बसले की योजना बंद, ही जनतेची फसवणूक नव्हे का?
सगळ्यात मोठे कलाकार हे आहेत.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या आठ योजना बंद. सरकार महायुतीचंच, पण राबवण्यात आलेल्या योजना नेमक्या कशामुळे बंद? लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवला जातो तर गोरगरिबांच्या शिक्षणासाठी का नाही? कुंभमेळ्यावरती करोडोचा खर्च, पण विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी सरकार सक्षम नाही का? असे एक ना अनेक प्रश्न उद्भवणारा आजचा आमचा हा स्पेशल एपिसोड, सरकार बेधुंद आणि सरकारच्या योजना बंद. नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहताय Mahasagar News. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक उपदेशात्मक वाक्य आता लोप पावताना दिसत आहे. शिक्षण शिकलं तर न्याय हक्कासाठी संघर्ष करता येतो, पण शिक्षणच शिकण्यासाठी शासनाने हात वर केले तर विद्यार्थ्यांचं भवितव्य काय, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उभा राहतो. हे सगळं सांगण्यामागचा एकच अर्थ की शासनानं शिक्षणाकडे आणि जिल्हा परिषद तसेच महापालिकेच्या शाळाकडे दुर्लक्ष केलं आहे. कारण शासनाची मागच्या वर्षीची राबवण्यात आलेली योजना आता बंद होण्याच्या मार्गावरती आहे. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा.
माझी शाळा सुंदर शाळा अभियानास शाळांचा व विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद, त्याबद्दल आभार. आजचे विद्यार्थी उद्याचे जबाबदार नागरिक. पालकांच्या भूमिकेतील आपले शासन, महाराष्ट्र शासन.
एकीकडे मोफत शिक्षण हे बंद होण्याच्या मार्गावरती आहे, तर दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या शाळा आणि महापालिकेच्या शाळा यांची दुरावस्था पाहायला मिळते. शिक्षण शिकण्यासाठी पालकांची कसरत आणि सरकारचं दुर्लक्ष हे उद्याच्या पिढीसाठी खूप घातक ठरेल, यात काही शंका नाही. निवडणुकीच्या पुढे अशा अनेक योजना राबवल्या जातात, पण मागच्याच वर्षी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी जवळपास आठ योजना राबवल्या होत्या आणि त्या आठही योजना आता टप्प्याटप्प्याने बंद होत आहेत. त्यात एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना. ही योजना एक सरकारी योजना आहे जी राज्यातील शाळांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी सुरू करण्यात आली होती. या अभियानाचं उद्दिष्ट शाळांचं आधुनिकीकरण करणं, पायाभूत सुविधा सुधारणं, शिक्षणाचा दर्जा उंचावणं आणि विद्यार्थ्यांसाठी पोषक वातावरण तयार करणं हे आहे.
यात विद्यार्थ्यांच्या निर्णय प्रक्रियेत सहभाग वाढवणे तसेच आरोग्य, पर्यावरण आणि कौशल्य विकासावरती संबंधित उपक्रम राबवणे यावर देखील भर दिला गेला आहे. या योजनांची काही महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. उद्दिष्ट क्रमांक एक, सर्वांगीण विकास. शाळांचा सर्वांगीण विकास करणे आणि शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाची सोय उपलब्ध करणे. उद्दिष्ट क्रमांक दोन, आधुनिकीकरण आणि सौंदर्यीकरण. शाळांच्या इमारती आणि परिसरांचं आधुनिकीकरण आणि सौंदर्यीकरण करणं हे देखील याचा उद्देश होता. त्याचबरोबर एक उद्दिष्ट होतं ते म्हणजे पायाभूत सुविधा. यामध्ये शाळांमध्ये आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांची वाढ करणं हे देखील होतं. त्याच्यानंतर तिसरं उद्दिष्ट असं होतं की विद्यार्थी केंद्रित उपक्रम, अर्थातच विद्यार्थ्यांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग वाढवणे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवणे. त्यानंतर उद्दिष्ट होतं चौथं, ते असं होतं की स्पर्धात्मक वातावरण. शाळांमध्ये शिक्षणाबाबत स्पर्धात्मक आणि पोषक वातावरण तयार करणं, या उपक्रमांची अंमलबजावणी, त्याचबरोबर आरोग्य, पर्यावरण, कौशल्य विकास आणि आर्थिक साक्षरता यासारख्या विषयावरती उपक्रम राबवण्यासाठी शाळांना प्रोत्साहन देणं हे देखील होतं. या योजनेतील अंमलबजावणी आणि मूल्यमापन यामध्ये हे अभियान एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळामध्ये राबवण्यात आलं होतं. या अभियानात सहभागी शाळांचं कामगिरी आणि त्यांच्या आधारावरती त्यांचं मूल्यमापन करण्यात आलं. या मूल्यमापनासाठी जवळपास शंभर गुणांचे निकष ठेवण्यात आले होते. यामध्ये यशस्वी शाळांना तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरांवरती रोख बक्षीस देखील देण्यात आली. या बक्षिसांचा रकमेचा उपयोग शाळा व्यवस्थापनास आणि त्यांच्या गरजेनुसार करता आला. या योजनांमुळे खरंच शाळांचा सर्वांगीण विकास होत होता, त्याचबरोबर त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांवरती पण व्हायचा. पण सरकारच्या विनाकामांच्या योजना सुरू ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण योजना बंद केल्या जात आहेत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. देश घडवायचा असेल तर आजच्या पिढीला दर्जेदार शिक्षण देणं गरजेचं असतानाही सरकार याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे, असा आरोप आता पालक वर्गातून देखील होत आहे. सगळ्या खाजगी शिक्षण संस्था ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या असून त्यांच्या शिक्षण संस्थांना आर्थिक पाठबळ मिळावं आणि विद्या ज्ञान ते विद्या विक्रीचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी ही सर्व धडपड सुरू आहे की काय, अशी शंका देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनांचा काय फायदा होता या संदर्भात आलेल्या प्रतिक्रिया आपण आज जाणून घेऊया.
नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही महाराष्ट्र सरकारनं चालू केलेली शाळांसाठी अत्यंत फलदायी आणि अत्यंत उत्कृष्ट अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत दीडशे मार्कांचं मूल्यांकन केलं जात असून त्यामध्ये गुणवत्ता, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, शालेय सौंदर्य आणि व्यवस्थापन या चार गोष्टीचा त्यामध्ये समावेश आहे.
ही स्पर्धा जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून शाळा शाळामध्ये एक प्रकारची निकोप स्पर्धा निर्माण झाली आणि या निकोप स्पर्धामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढली, त्यांची शैक्षणिक संपादनूक वाढली, शाळेचं सौंदर्य वाढलं. प्रत्येक शिक्षक, प्रत्येक मुख्याध्यापक आणि प्रत्येक विद्यार्थी असा विचार करू लागला की माझी शाळा कशी सुंदर होईल, माझी शाळा कशी गुणवत्तापूर्ण होईल, माझ्या शाळेमध्ये जे येणारे विद्यार्थी आहेत ते कसे गुणवान होतील, यासाठी प्रत्येक शिक्षक, प्रत्येक मुख्याध्यापक, प्रत्येक विद्यार्थी प्रयत्न करू लागला. आणि या स्पर्धेतून मिळालेल्या बक्षिसामधून शाळेसाठी लागणाऱ्या भौतिक सुविधा, भौतिक गरजा आहेत त्या पूर्ण होऊ लागल्या. शाळा सुंदर दिसू लागली आणि विद्यार्थ्यांचं मन शाळेमध्ये खूप लागू लागलं. जशा इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुंदर असतात, अगदी त्याहीपेक्षा सुंदर या बक्षिसातून शाळा होऊ लागल्या. तर माझं असं म्हणणं आहे की आमची शाळा मुदखेड तालुक्यातून या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळून तीन लाख रुपयाचं बक्षीस आमच्या शाळेने जिंकलेलं आहे. या शाळेमधून आम्ही एक रूम बांधली, एक वटा तयार केला आणि ज्या काही खेळासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत किंवा ज्या काही इतर भौतिक स सुविधांसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या सुविधा पुरवण्याचा आम्ही या पैशातून प्रयत्न केलेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ही स्पर्धा अत्यंत चांगली आहे, अत्यंत निकोप स्पर्धा आहे. या स्पर्धेतून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, शाळेचं रूपडं बदलू शकते, शाळेचं रूप पालटू शकते आणि ही योजना सतत चालू राहावी, सतत.
अ, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही जी योजना होती आपल्या सरकारने राबवलेली, महाराष्ट्र सरकारने, तर ती एक अत्यंत चांगली योजना होती, उपयुक्त योजना होती, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आणि शाळांना खूप चांगलं प्रोत्साहन भेटायचं. पण मला वाटतं की आज ती योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे, तर हे काही तेवढंसं संयुक्तिक नाही आहे. तर अशा ज्या योजना आहेत त्या सरकारने बंद करू नये आणि अशा चांगल्या चांगल्या योजना ज्या आहेत त्या सुरू ठेवल्या पाहिजेत आणि आणखीनही अशा काही योजना सरकारने राबवल्या पाहिजेत असं मला मनापासून वाटतं. धन्यवाद.
कोणत्याही व्यक्तीचा विकास हा त्याला मिळणाऱ्या शिक्षणावर अवलंबून असतो आणि सर्व विकासाचे मूळ कारण, मूळ साधन हे शिक्षणच असते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही योजना जशी बंद केली आहे त्याप्रमाणे काही शासनानं काही स्थानिक स्वराज्य संस्था चालू असताना शाळा बंद केलेल्या आहेत. खरं तर या सरकारी शाळा आहेत, या सरकारी शाळांमधून शिकणारा बहुजन समाज हा या शाळा बंद केल्यामुळं शिक्षणापासून वंचित होणार आहे हे निश्चित आहे. तेव्हा त्याला वंचित ठेवायचं शासनाचं धोरण आहे का, तर त्याला आपल्या बरोबर आणायचं आहे?
कारण राष्ट्राच्या विकासामध्ये याचं महत्त्वाचं मोलाचं स्थान असणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे सर यांनी पत्राच्या माध्यमातून आपलं मनोगत व्यक्त केलं आहे, ते आपण वाचून पाहूया.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम महाराष्ट्र शासनाने बंद करायला नको होते, कारण शाळा हे राष्ट्र निर्माणाचे, समाज परिवर्तनाचे आणि माणूस घडविण्याचे विश्वातील सर्वात प्रभावी आणि विश्वसनीय साधन आहे. असं म्हटलं जातं, एक शाळा निर्माण केली की शेकडो तुरुंग बंद पडतात आणि एक शाळा बंद केली तर अनेक तुरुंग तयार करावी लागतात. अशी शाळेची महती आहे. माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामुळे राज्यात एक प्रेरक वातावरण तयार झालेले आहे. प्रत्येक शाळा गुणवत्ता निर्माणासाठी अत्यंत प्रभावी अध्ययन अध्यापन करीत होत्या. सारा समाज सर्वांगीण शाळा निर्माणासाठी आणि आपली शाळा कुठे कमी पडू नये यासाठी अहर्निश धडपडत होता. शंभर टक्के पटनोंदणी, शंभर टक्के उपस्थिती आणि परिपूर्ण गुणवत्तेसाठी सारा शिक्षक समाज स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन कार्य करीत होता. प्रत्यक्ष शासनाचा माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावे जेव्हा प्रेरणादायी उपक्रम कार्यान्वित करण्यात आला होता, त्यामुळे अवघ्या महाराष्ट्रात नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम बंद होऊ नये, महाराष्ट्राचे अतोनात शैक्षणिक नुकसान होईल. दुसरी कोणती योजना बंद करा, परंतु ही प्रेरक शैक्षणिक योजना किंवा उपक्रम बंद करू नका, ही कळकळीची विनंती आहे. डॉक्टर गोविंद नांदेडे, पूर्व शिक्षण संचालक, महाराष्ट्र शासन.
ग्रामीण भागातील शाळांचा विकास व्हायचा असेल तर उलट यापेक्षाही सुंदर योजना सरकारने राबवायला हव्या होत्या, पण आता त्या योजना बंद करून सत्तेत बसण्यासाठी सरकार वाटेल ते निर्णय घेत असेल तर खरंच हे चुकीचा निर्णय आहे. आता शासन याकडे कितपत गांभीर्यानं पाहते हे देखील पाहणं गरजेचं आहे. अशाच पद्धतीची उपयुक्त माहिती पाहण्यासाठी आजच महासागर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच विशेष कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत नमस्कार.